नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात माजी नगराध्यक्ष वैभवदादांचा गट पुन्हा एकदा जोरदार ऍक्टिव्ह झालाय. वैभव पाटील यांच्या सत्कारानिमित्त सर्व नगरसेवक एकवटल्याचे दिसून आलंय. आगामी निवडणुकीत विटेकर पुन्हा एकदा वैभवदादांनाच साथ देतील असा विश्वास माजी नगरसेवकांनी व्यक्त केलाय. आगामी काळात वैभवदादांच्या पाठीशी ठाम राहण्याचा निर्धार देखील यावेळी सर्वच माजी नगरसेवकांनी व्यक्त केलाय. विधानसभेच्या निवडणुकीनंतर काही काळ माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्या गटात विस्कळीतपणा आल्याचे दिसून आले. मात्र वैभव पाटील यांनी शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी दिलेला लढा आणि या लढ्याला आलेले यश यानंतर पाटील गट जोरदार ऍक्टिव्ह झाल्याचे दिसून येत आहे. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे होण्यास राज्य शासनाने मंजुरी दिल्यानंतर विटा शहरासह मतदारसंघातून वैभव पाटील यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. आता विटा शहरातील माजी नगरसेवक देखील ऍक्टिव्ह मोडवर आल्याचे दिसून आलंय. आज विटा शहरातील सर्वच माजी नगरसेवकांनी विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच एकत्र येऊन माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांचा जंगी सत्कार केला. यावेळी विटा पालिकेच्या आगामी निवडणुकीत विटेकर पुन्हा एकदा वैभवदादांनाच साथ देतील असा विश्वास माजी नगरसेवकांनी व्यक्त केला. तर वैभव पाटील यांनी देखील सत्ता असो की नसो, कोणत्याही श्रेयवादाच्या मागे न लागता विटा शहर आणि मतदारसंघाच्या विकासासाठी कायम प्रयत्नशील राहण्याची ग्वाही दिल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर यांनी दिली आहे.